मित्रांनो, यंदाचं नवरात्र पाच राशींचं नशीब उजळवणारे असं म्हणायला हरकत नाही. जे काही ग्रहमान नवरात्राच्या आसपास तयार होत आहे त्यामुळे या पाच राशींचं उत्पन्न वाढू शकतं, करिअरमध्ये ते नवी उंची गाठू शकतात, आजारी असतील तर आरोग्यात सुधारणा होताना दिसेल, कौटुंबिक सौख्य त्यांना मिळेल, आनंदाची बातमीसुद्धा मिळू शकते. पण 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 त्या पाच राशी कोणत्या आहेत आणि असं कोणतं ग्रहमान आहे जे त्यांना लाभ देणार आहे, चला जाणून घेऊया. सगळ्यात आधी बघू त्या भाग्यवान पाच राशी कोणत्या आहेत आणि मग प्रत्येक राशीनुसार काय लाभ होणार आहे ते बघूया. त्या भाग्यवान पाच राशींपैकी सगळ्यात पहिली रास आहे मेष रास, दुसरी रास आहे मिथुन रास, तिसरी रास आहे सिंह रास, चौथी रास आहे धनु रास आणि पाचवी रास आहे मकर रास. हो, या आहेत त्या पाच राशी. आता या प्रत्येक राशीला काय लाभ होणार आहे ते आपण बघणार आहोत, पण नक्की कोणत्या ग्रहमानाचा लाभ होणार आहे तेही बघूया. पंधरा सप्टेंबर रोजी कन्या राशीत बुधाचं संक्रमण होणार आहे. हे संक्रमण अतिशय शुभ मानलं जात आहे. या संक्रमणामुळे भद्रा राजयोग तयार होतोय. हा एक शुभयोग मानला जातो आणि याचाच लाभ या राशींना होणार आहे. आता एक एक करून जाणून घेऊ की लाभ कशा प्रकारे होणार आहे. सगळ्यात आधी बोलूया मेष राशीबद्दल. या राशीच्या लोकांसाठी बुधाचं संक्रमण अत्यंत लाभदायी ठरणार आहे. बुधादित्य योग सुद्धा या राशीच्या लोकांसाठी तयार होतोय, त्यामुळे या लोकांना कामाच्या ठिकाणी सकारात्मक बदल होताना दिसतील. करिअरमध्ये प्रगती होईल, यशाचे नवीन मार्ग सापडतील, कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीचं कौतुक होईल आणि तुम्हाला आनंददायी असे परिणाम मिळतील. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या प्रयत्नामुळे पदोन्नती मिळू शकते, उत्पन्नात वाढही होऊ शकते, व्यवसायात सुद्धा चांगला नफा होताना दिसेल आणि कौटुंबिक जीवनही आनंददायी राहील. प्रेमजीवनात आनंददायी गोष्टी घडतील. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत चांगला वेळ घालवताना दिसाल. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी यश घेऊन येणारा हा काळ असेल. घरातलं वातावरणही आल्हाददायक, शांत असेल. नोकरीत पदोन्नतीचे, पगारवाढीचे संकेत आहेत, ज्यामुळे तुमचं मन आनंदी राहील. तुम्हाला आर्थिक बाबतीमध्ये नफा होऊ शकतो. अशा परिस्थितीत तुमची आर्थिक स्थिती सुद्धा सुधारेल. रिअल इस्टेट, मालमत्ता या गोष्टींशी संबंधित लोकांना नफा मिळण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात आनंद मिळेल. तुमच्या जोडीदाराशी तुमचं नातं गोड होईल. कुटुंबातील पालक आणि भावंडांकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. व्यवसाय क्षेत्रातही यश मिळण्याची चिन्ह आहेत. आता बोलूया सिंह राशीबद्दल. सिंह राशीच्या लोकांना नोकरी आणि व्यवसायात प्रगतीचे नवे मार्ग सापडतील. संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुम्हाला यश मिळेल. मीडिया, कायदेशीर किंवा विक्रीशी संबंधित लोकांना अनुकूल लाभ मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय क्षेत्रात तुम्हाला फायदा होईल आणि उत्पन्नाचे नवीन साधन सुद्धा निर्माण होऊ शकतं. कौटुंबिक जीवन आनंददायी राहील आणि जोडीदाराशी समन्वय राहील. तुम्ही पालकांसोबत सुद्धा चांगला वेळ घालवाल आणि सर्वांमध्ये परस्पर समजूतदारपणा आणि प्रेम दिसून येईल.
आता वळणार आहोत धनुराशीकडे. धनुराशीच्या लोकांसाठी पंधरा सप्टेंबरपासूनचा हा काळ अनुकूल परिणाम देणारा ठरेल. व्यवसायात तुम्हाला नफा होईल. कामाच्या ठिकाणी परिस्थिती तुमची अनुकूल राहील. कुटुंबात वडिलांशी संबंध सुधारतील. तुम्हाला तुमच्या वडिलांचा पूर्ण पाठिंबा मिळेल. करिअरमध्ये प्रगती होईल आणि आवडत्या क्षेत्रात अनुकूल परिणाम मिळाल्याने तुम्हाला आनंद होईल. समाजात तुमचा आदर वाढेल आणि जीवनात प्रगती होईल. नोकरदारांना नव्या नोकरीची संधी मिळेल. व्यवसायात सुद्धा अनुकूल फायदे मिळताना दिसतील. तुमच्या बुद्धिमत्तेने तुम्ही भरपूर पैसे कमवाल. यामुळेच आर्थिक स्थिती सुद्धा चांगली होईल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत लांबच्या प्रवासाची योजना सुद्धा या काळात आखू शकता. आता वळणार आहोत मकर राशीकडे. मकर राशीला हा काळ नशिबाची साथ देणारा ठरेल. व्यवसायात यश मिळेल. तुमची स्मरणशक्ती आणि बुद्धिमत्ता वाढेल. कामाच्या ठिकाणी कठोर परिश्रम केल्याने अनुकूल परिणाम मिळतील आणि त्यामुळेच प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. तुमच्या कठोर परिश्रमामुळे तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. आर्थिक बाबतीत तुम्ही अपेक्षेपेक्षा जास्त पैसे कमवाल आणि यशाच्या मार्गावर पुढे जाल. वैयक्तिक जीवनात नातेसंबंध दृढ करण्याचे प्रयत्न यशस्वी होतील आणि कुटुंबात आनंदी वातावरण राहील. जीवनात आनंद आणि समृद्धी येईल. जोडीदाराशी संबंध घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना उत्पन्नाचं नवीन साधन सापडेल. तर मंडळी, या होत्या त्या पाच राशी ज्यांच्यासाठी पंधरा सप्टेंबर ते तीन ऑक्टोबरचा काळ नशिबाची साथ देणारा आणि नशीब उजळवणारा ठरू शकतो. पण या व्यतिरिक्त सुद्धा नवरात्रीमध्ये घटस्थापना कशी करावी, अखंड दिवा कसा लावावा, कुंकुमार्चन पूजा कशी करावी, या सगळ्या पूजाविधींचे व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहेत, ते बघायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.